नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? तर इकडं मेकअप चालू आहे. चार वेळा ती तुऱ्यावनं कांगवा फिरवून फिरून किती डोकं विचारलं तरी हाय तसंच, पण नुसता कांगवा फिरवायचा. दाखवा इकडं, वाटतंय का ते विचारल्यासारखं?
माझं माझ्या चेहऱ्यावर प्रेम आहे, बाकी मला काय घेणं देणं नाही.
आणि आंघोळ केली तरी पारुसा दिसताय त्या डोक्यामुळे तुम्ही, माहिती आहे का?
तुझं काय म्हणणं आहे?
काय म्हणणं आहे माझं?
चंपी करून येऊ का?
हां,
तुझं म्हणणं असेल तरी तू चंपी करून. तुला आवडते का चंपी?
हो आवडते की.
ठीक आहे, आजच.
बर, चॅलेंज.
ठीक आहे, हा चॅलेंज. चल चंपी तर चंपी.
नाही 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 जर केली तर मग मी घरी आल्यावर करणार बरं का.
हा चंपी तर चंपी, चल.
<laughs> चला तर आवरले ह्यांचं, चालले तर इथं कामावरती.
हम्म.
अनुष्का चल की. पोरींच्या आज सकाळची शाळा, शनिवार आज. आवरले इकडे सगळं. चिव कुठं गेली ग? चल की, का ती जावरा नाही? चल की.
अरे काय करते ज्ञानो?
चला तर आवरलं.
किती वाजले? बघ ना, 8 वाजून गेल्या.
काय झालं वाकडी तिकडे? लहान मोठी झाली होय वडणी. थांब, राहते, झाले ओके.
ज्ञानेश्वरी बघ ज्ञाने.
घ्या दप्तर ती घ्या. चला चिवा, तुझं डबा बॉटल झालं? हां ओके, बाय. चला तर चाललेत सगळे.
ये लगेच.
आणि तुम्ही का वराटायसा का असं का?
अण्णा झोपलाय आणि आणि पुरी निघाले तर आता म्हणतोय थांब.
होय,
हा, त्याची आंघोळ व्हायची, त्याचं सगळं व्हायचं.
ज्ञानू आली गाडी घेऊन. जा चिवा.
थांब, येऊ दे तिला, इथे येऊ दे.
नमस्कार. तर गेली सगळे आपापल्या कामाने, हे कामावरती गेले, पोरी पण शाळेत गेल्या. आणि आता माझं चाललं आवरायचं. आधी सगळं घर आवरून घेतलं स्वच्छ आणि मग नंतर शेवट स्वयंपाक करा म्हणलं. भाजी शिजायला घातलेली आहे, भाजी शिजली पण आहे. भाकरी करायच्यात, पण आधी कपडे धुवून घ्यायच्यात आणि नंतर भाकरी करायच्यात. तर इकडे भाजी शिजलेली आहे. जाळ विजला सगळा घरातला आवरस तर, पण अशीच ठेवायची आहे हारावरती, म्हणजे छान मूर्ती भाजी आणि चव पण छान लागते. आज काय व्हिडिओ काढायला हे नाही तर, आणि पोरी पण नाही तर. चूल फारच विजून गेली. भाजी झालेली अशी. चला कपडे धुवून घ्यायची आणि मग भाकरी करायच्या. काय लगेच जेवायला कोण नाही आहे आता, त्याच्यामुळे आधी कपडे धुवून टाकते निरम्यात घालून, किंवा निरम्यात घालून ठेवते आणि भाकरी करून घेते, नंतर धुते. तर चला.
तर आता कपडे वगैरे धुवून झालेत सगळे मस्तपैकी. आता भाकरी करायच्या, भाकरीला बसायचं. भाकरी जरा निवांत म्हणलं करूया, कारण आता पोरी यायच्या कधी 12 वाजता येतात, कधी 12 कधी 12:30 पण वाजतात. तर न्यायचं आता सगळं बाहेर आणि करायचं मस्तपैकी चुलीवरती भाकरी. भाकरी करताना काढते थोडासा व्हिडिओ. आज काय हे नाही तर कॅमेरा <laughs> सारखं सारखं हे असल्या बरं असतंय, पण जरा जास्त ओव्हर करतात, म्हणजे जास्त लय बोलतात, त्याच्यामुळं जरा राग येतो मला. पण असू द्या, पण व्हिडिओ काढण्याला महत्त्व आहे. बसतात व्हिडिओ काढू लागतात, जे काढतात भारी वाटतं. चला करून घेते भाकरी. आता जवळजवळ 10 वाजत आल्या तर इथं भाकरी हो करायच्या, भांडी घासायची आणि तोपर्यंत येतात पोरी. मग भाकरीचं बाहेर न्यायचं सगळं मला. चला तर बाय. चला तर कपडे वगैरे धुवून घेतली आणि आता भाकरी करायला चालू आहे. भाजी झाली आपली अशी इकडे छानपैकी. इकडे अशी छान भाजी झाली आहे आणि भाकरी चालल्यात इथं. भाकरी हारावरती अशा छान कडक होतात. जळली जरा माझ्याकडून थोडीशी, पण कडक भाकरी खायला छान वाटते. तर चला चालू आहे तशा भाकरी छानपैकी. कोणाकोणाला अशा चुलीवरची भाजी भाकरी आवडतात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आपला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि असेल कोण जवळ आसपास तर या जेवण करायला चुलीवरचं छानपैकी. तुमच्यासाठी म्हणजे आलात तर स्पेशल मेनू वगैरे बनवूया छानपैकी, मटण वगैरे चुलीवरचं. असू द्या, बाय सगळ्यांना.